आणि चंद्रपुरातनं आताच्या घडीची एक मोठी आणि तितकीच धक्कादायक बातमी समोर येते. चंद्रपुरात ठाकरे गटाच्या युवा सेना जिल्हा प्रमुखाच्या घरी काडतुसांचा मोठा साठा सापडलेला आहे. पोलिसांनी धाड टाकली असता विक्रांत सहारे यांच्या घरून एक तलवार, एक मॅगझिन आणि बेसबॉल बॅटसह वाघनखं सुद्धा जप्त करण्यात आली आहेत. पोलिसांनी विक्रांत सहारे यांच्यासह अवैध शस्त्र विकणाऱ्या दोन विक्रेत्यांना सुद्धा आता ताब्यात घेतलेला आहे.
त्यांच्याकडून प्रथमतः 40 जिवंत काडतुसे 7.65 mm ची 40 जिवंत काडतुसे तसेच एक मॅगझिन जप्त करण्यात आली. रिव्हॉल्वर न मिळाल्याने त्याचा शोध घेत असता त्याच्या बेडरूममधून एक तलवार मिळून आली, ती देखील पंचांसमक्ष जप्त करण्यात आली. वाहनातून एक वाघनख आणि एक बेसबॉल बॅट मिळून आल्याने ते देखील पंचनामा कारवाई करून जप्त करण्यात आलेले.
आणि चंद्रपुरातनं आताच्या घडीची एक मोठी आणि तितकीच धक्कादायक बातमी समोर येते. चंद्रपुरात ठाकरे गटाच्या युवा सेना जिल्हा प्रमुखाच्या घरी काडतुसांचा मोठा साठा सापडलेला आहे. पोलिसांनी धाड टाकली असता विक्रांत सहारे यांच्या घरून एक तलवार, एक मॅगझिन आणि बेसबॉल बॅटसह वाघनखं सुद्धा जप्त करण्यात आली आहेत. पोलिसांनी विक्रांत सहारे यांच्यासह अवैध शस्त्र विकणाऱ्या दोन विक्रेत्यांना सुद्धा आता ताब्यात घेतलेला आहे.
त्यांच्याकडून प्रथमतः 40 जिवंत काडतुसे 7.65 mm ची 40 जिवंत काडतुसे तसेच एक मॅगझिन जप्त करण्यात आली. रिव्हॉल्वर न मिळाल्याने त्याचा शोध घेत असता त्याच्या बेडरूममधून एक तलवार मिळून आली, ती देखील पंचांसमक्ष जप्त करण्यात आली. वाहनातून एक वाघनख आणि एक बेसबॉल बॅट मिळून आल्याने ते देखील पंचनामा कारवाई करून जप्त करण्यात आलेले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.